स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सगळेजण? मस्त ना? श्री स्वामी समर्थ. घरातली सगळी कामं झालेली आहेत माझी सकाळची. तर इथे मी समई वगैरे आणि गंगा जे देवपूजेचं गंगाळ वगैरे आहे ते सगळं स्वच्छ करून घासून ठेवलं होतं, म्हणजे ते वाळायला ऊन पडलं होतं थोडंसं म्हणून. आणि इथे मी माझ्या किचनचं थोडंसं लुक तुम्हाला दाखवत होते. आणि फरशी वगैरे पुसल्यामुळे फॅन वगैरे असाच ठेवला होता मी. तर कसं वाटते माझं नवीन किचन? चपात्या वगैरे त्या मला द्यायच्या आहेत दूधवाले मामा जे येतात आमचे त्यांना. आणि घरातलं सगळं आवरल्यानंतर मी जेवण वगैरे उरकून बसले मशीनवर. एक दहा पंधरा साड्या होत्या, त्या फॉल लावायच्या होत्या, म्हणजे दोन दिवसात मला ते द्यायच्या होत्या. उगाचच ते त्याच्याने कसं घर लहान आहे आपलं, दोनच रूमांचं आहे, तर पसारा पण खूपच दिसतो. त्यामुळे ना पटकन हे फॉलच्या साड्या वगैरे आहेत ना त्या देऊन टाकल्या ना की मग सोपं पडतं. आणि जी माझी ही फॉलची मशीन आहे पिको फॉलची, तर ही मशीन माझी पायावरच आहे, म्हणजे मोटर वगैरे नाही बसवलेली मी. तरी इथे माझं चाललं होतं काम, उरकलं होतं आणि इथं फॉल लावून घेतला. आणि मग मी तुम्हाला दाखवते की साड्या किती होत्या. आणि घरात इतका पसारा नाही, हा रोज पसारा काढा, परत हा घडी करून ठेवा. इथे ना मी आठ साड्यांना खाली फॉल लावून टाकलेलं होतं, म्हणजे खाली सगळे सगळ्यांना फॉल लावले होते. आणि मग त्यांची हातशिलाई वगैरे मी एकदाच बसून करणार होते, त्यामुळे मी फास्टमध्ये पहिलं आहे ना सगळं पिको वगैरे फॉल वगैरे लावून घेते. आणि ह्या दोन साड्या ज्या ठेवलेल्या आहेत ना साईडला, ही आणि अजून एक दोन आहेत इकडे, ह्या साड्या ह्या लावायच्या होत्या. या दोन अर्जंटच आलेल्या होत्या त्यामुळे. आणि इथं मुलं खेळत होती, उशी वगैरे घेऊन झोपलेली होती आणि मग ते खेळत खेळतच निघून गेली. मग इथे बघा ह्या दोन तीन साड्या आहेत ना, चार साड्या, दोन राखाडी लाल आणि ब्ल्यू कलरची अशी ठेवलेली होत्या, ह्या लावून ठेवल्या होत्या मी रात्रीच. आणि इथे मी आहे ना सगळं झाल्यानंतर मग हातशिलाई करायला बसले. म्हणजे हातशिलाई एकदा उरकून घेतली की मग ह्या साड्या द्यायला मोकळ्या मला, म्हणून मग मी हे सगळं आवरल्यानंतर हातशिलाई करायला चालू केली. त्या सगळ्या साड्यांना हातशिलाई करायला मला चार वाजले होते. चार वाजता मग मी उठले, थोडंसं चहा प्यावा म्हटलं आणि चहाची सवय काय बंद होत नाही आहे, ते करूयात हळूहळू, पण ठीक आहे जाऊ दे, एक दोन टाईम तर होणारच. तर इथे मी चहा वगैरे केला आणि पीत बसले होते. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक नक्की करत जावा आणि माझे असेच व्हिडिओ बघायला जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक नक्की करत जावा. आता खूपच कंटाळा आला होता आणि थोडा वेळ पाठ पण बसून बसून दुखते, त्यामुळे मग मी इकडे बाहेर आले होते. हे मागे वगैरे गव्हाचे वगैरे पोते ठेवलेले आहेत. कंटाळा आला होता खूप आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीचाच व्लॉग मी जॉईन केलेला आहे पुढे. नंतर हृदयची आणि परीची मामी आली होती, तिचे पेपर चालू आहेत फर्स्ट इयरचे, त्याच्यामुळे ती इकडं गावाकडे आली होती आणि ती दाखवत होती की काय काय आणले. आणि त्यांचं संध्याकाळी चालला होता मामीचा आणि दोन्ही भाच्यांचा डान्स वगैरे. ही माझ्या मोठ्या भावाची बायको आहे आणि यांचा बघा आता इथे डान्स चालला आहे आणि तिलाही खूप वेळ आहे. आणि माझा गाऊन वगैरे घातला होता तिने, ती म्हटली बघूयात मी घालून बघते मला कसा वाटतं, मी कधी घात ती कधी घालत नाही पण तिला असं की घालून. आणि इथे चांगला ह्यांचा डान्स चालला आहे. मी गाणं वगैरे म्यूट केले पण हिचं हिला नाचू नको म्हटलं तरी ही काय ऐकत नाही, म्हणून मी हा व्हिडिओ जॉईन केला आहे. कसा वाटतो ते मला सांगा नक्की. आणि इथं मामीची आणि भाच्यांची बॉन्डिंग खरंच खूप छान आहे. मस्त डान्स चालला आहे ह्यांचा आणि हिला माहीत नव्हतं मी व्हिडिओ करते, नंतरून हिला कळालं की व्हिडिओ करते म्हणून, मग ती बंद झाली. तर चला बाय, व्हिडिओला एक लाईक नक्की करा.